नमस्कार, मी vishwas utagi. 2014 पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तेवर येण्याच्या आधी आणि नंतर सातत्याने आपल्या भाषणांमध्ये सांगत असत की भारतीयांचा जो काळा पैसा स्विस बँकांमध्ये आहे तो आम्ही सगळ्याचा सगळा भारतीयांना वाटून टाकू. आणि त्यांनी हेही जाहीर केलं की मी प्रत्येक नागरिकाला 15 लाख रुपये वाटू शकतो, एवढा भारतीयांचा कमवलेला काळा पैसा हा स्विस बँकांमध्ये आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराचा एक भाग असायचा की हे काँग्रेसच्या भ्रष्टाचाराचा पैसा आहे. वास्तविक अमित शहाच्याच वक्तव्याप्रमाणे आणि ये तो जुमला था, ऐसे तो बोलना ही पडता है. त्यामुळे लोकांना 15 लाखाचं आश्वासन निवडणुकांमध्ये देऊन अखेर सत्तेवर आल्यानंतर त्याला जुमला म्हणणारे हे भारतीय जनता पक्षाचे नेते आता 10 वर्षानंतर काय लायकीचे आहेत हे या देशातल्या प्रत्येक नागरिकाला कळलेलं आहे. आणि यांची जी काही मस्ती आहे सत्तेतली ही 240 वरती आलेली आहे. 272 त्यांना गाठता आलं नाही. 14 आणि 19 मध्ये सगळे काही घोटाळे आपण बघितलेले आहेत. मग ते आर्थिक, सामाजिक आणि आर्थिक म्हणजे राजकीय या सर्व क्षेत्रात या NDA 1, NDA 2 या सरकारने म्हणजे मोदी सरकारने जे प्रचंड घोटाळे केले याचीच रोज चर्चा होते. गेले वर्षभर अदानीच्या संदर्भात हिंडेनबर्गने जे वक्तव्य केलं अमेरिकेतून त्याची चर्चा गाजते, पण अदानीचं नाव पार्लमेंटमध्ये घ्यायला सुद्धा बंदी आहे. आणि म्हणून राहुल गांधींनी शेवटी असं विचारलं, मग मी A1 म्हणू का, A2 म्हणू का? अदानी आणि अंबानी नाही म्हणतायत तर A1 आणि A2 म्हणू का? पण मला इथं बोलावंच लागेल, सत्य हे मला सांगावं लागेल. आता एक नवीन सत्य, जरी सेबीच्या अध्यक्षा माधवी बुच म्हणजे माधवी पुरी बुच या काहीही बोलत नसतील त्यांच्या आरोपावर, किंवा काँग्रेसने केलेले आरोप असोत किंवा हिंडेनबर्गने केलेले आरोप असोत याबद्दल तरी काही बोलत नसले, किंवा सुप्रीम कोर्ट सुद्धा 3 महिन्यात अहवाल मागणारे सेबीकडून आता तोंडाला पट्टी बांधून आहेत. आणि होय, Chief Justice of India Chandrachud यांच्या घरी जेव्हा पंतप्रधानच जातात, हे दोन्ही कॉन्स्टिट्युशनल हेड संविधानाचं रक्षण करते, आज संविधानाला पायदळी तुडवत आहेत, हेही आपण बघितलेलं आहे. आत्ताचा जो विषय आहे तो अदानींच्या संदर्भातला आहे आणि तो स्विस बँकांच्या संदर्भात आहे. आणि म्हणून ही पार्श्वभूमी सांगण्याची गरज होती की स्विस बँकातला काळा पैसा आम्ही खणून काढू आणि जनतेमध्ये वाटू असं म्हणणारे हे लोक, आणि 10 वर्ष होऊन गेली, अदानी आणि हिंडेनबर्ग, सेबी प्रमुख, या सगळ्या गोष्टी आपल्या समोर येत आहेत, उघड होत आहेत. आज सकाळी जी उघड झालेली गोष्ट आहे, म्हणजे काल रात्री हिंडेनबर्गने ट्विट केलं की स्विस कोर्टाने अदानी समूहाचे जे पैसे स्विस बँकांमध्ये आहेत ते गोठवण्याची ऑर्डर काढलेली आहे, ही कोर्टाची ऑर्डर आहे. आणि नेहमीप्रमाणे अदानी समूहाच्या स्पोक्स पर्सनने हे नाकारलेलं आहे की आमचे कोणतेही पैसे स्विस बँकांमध्ये नाहीत, आमच्यावरती कोणतीही कारवाई नाही आहे. 2021 पासूनची ही चौकशी सुरू आहे आणि ही चौकशी स्विस कोर्टामध्ये, तिथले जे स्थानिक कोर्ट आहे आणि त्या ठिकाणी युनोचं हेडक्वार्टर जिनिव्हा, त्याच्या जे काही कोर्ट आहे त्याच्याशी ही संपूर्ण इन्क्वायरी संबंधित आहे. आणि त्या ठिकाणच्या अत्यंत महत्वाच्या वर्तमानपत्रांनी जे पेड न्यूज म्हणजे लोक विकत घेतात असे तऱ्हेचे न्यूज चॅनल्स आहेत, यांनी ही बातमी दिली की हा अदानीच्या कंपन्यांचा पैसा गोठवलेला आहे. आणि अदानी म्हणतात हा माझा पैसा नाही आहे. किती पैसा गोठवलेला आहे? 310 मिलियन डॉलर्स. ही फार मोठी रक्कम आहे, ही फार मोठी रक्कम आहे. आणि त्यामुळे 300 मिलियन डॉलर्स आज Gautam Adani यांचं नाव जरी त्या ठिकाणी नसलं, असं क्षणभर गृहीत धरलं, तर विनोद अदानी आहेत की, कारण विनोद अदानी हे Gautam Adani या उद्योग समूहाच्या अनेक शेअर कंपन्यांचा केंद्र आहे. मॉरिशसला रजिस्टर केलेलं, अबुधाबी आणि दुबईमध्ये राहतात आणि ह्या सगळ्या शेअर कंपन्या आहेत ना, याचं केंद्र म्हणजे Gautam Adani यांचे बंधू विनोद अदानी. आणि हेच तर खरे किंगपिन आहेत. त्यामुळे अदानीच्या शेअर्सचे पैसे कुठून कुठून येतात, कुठल्या शेअर कंपन्यांमधून, अदानी समूहामधून, तर ते विनोद अदानी हे त्याचं संचालन करतात. या विनोद अदानींच्या संदर्भामध्ये आता त्या ठिकाणी जो पैसा गोठवण्यात आलाय 310 मिलियन डॉलर्स, याच्यामध्ये Adani group ऑफ इंडस्ट्रीज असा उल्लेख जरी नसला तरी अदानीचा उल्लेख करून तिथल्या वर्तमानपत्रांनी ही बातमी दिलेली आहे. आणि हिंडेनबर्गने सांगितलं, अरे ही 21ची घटना आहे, 2023 आणि 24, हिंडेनबर्ग अहवाल 1, अहवाल 2 आणि तिसरा मुद्दा हिंडेनबर्गने काल रात्री उपस्थित केलाय, तो ट्विटच्या आधारे केलाय. या ठिकाणी काँग्रेस पक्षाने माधवी बुच या ज्या सीईओ आहेत सेबीच्या, या कशा कॉम्प्रोमाइज आहेत आणि यांचा कसा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट Gautam Adani आणि विनोद अदानी यांच्या शेअर कंपनीशी त्यांनी केलेला व्यवहार, जी कंपनी अघोरा कॅपिटल जे आहे ती तर त्यांचे पती आणि ते यांच्याच मालकीची 2017 पूर्वीची. शिवाय अजून एक कंपनी ही सुद्धा आहे. या दोन्हीकडून एकाचा व्यवहार जरी त्यांनी डॉर्मंट ठेवला असं सेबी चीफ होण्यापूर्वी असं जरी म्हटलं असलं तरी तो डॉर्मंट नाहीये. 99% शेअर होल्डिंग त्यांचंच आहे, तिथेही व्यवहार चालू आहेत असं काँग्रेस पक्षाने पुराव्यासहित सिद्ध केलेलं आहे. चार चार ठिकाणाहून त्या पगार घेतात, तो ICICI Prudential, स्वतःची कंपनी ग्रेटर कॅपिटल आणि अर्थातच अगोरा, ह्या सर्वांमध्ये त्यांचे व्यवहार आहेत. आणि हे व्यवहार हाताळताना यांची जी काही क्लायंट कंपनी आहेत, म्हणजे त्यांच्या पतींचे जे स्वतः एक एक्सपर्ट ऍडवाइस देणारे आहेत, कन्सल्टिंग डिरेक्टर आहेत अनेक कंपन्यांमध्ये, पण सेबी चीफ म्हणून यांच्या पतीतला अनेक कॉन्ट्रॅक्ट महिंद्रा अँड महिंद्राचे का मिळतात, पीडीलाइटचे का मिळतात, त्या सेबी चीफ नसत्या तर ते मिळालं असतं का? आणि त्याच्यातून कोट्यवधीचं उत्पन्न कसं मिळतं? म्हणजे ह्यांचा पगार, यांचे सुपर ॲन्युशन बेनिफिट्स आणि मग यांचे पेन्शन आणि म्हणजे इसॉपचा पैसा 16.5 कोटी रुपये मिळालेले आहेत. आणि आता त्यांच्या मिस्टरांना नाही म्हटलं तरी 6.5-7 कोटी रुपये मिळाले कन्सल्टन्सीचे, तरी सुद्धा सेबी चीफ म्हणतात हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट नाही, किंबहुना त्यांचं तोंड हे बंदच आहे. त्यांचं तोंड कसं उघडेल? त्यांचं तोंड उघडलं तर या देशाचे अदानी आणि मोदी हेच ते तोंड उघडू शकतात आणि त्यांच्यामुळेच त्यांचं तोंड बंद आहे. कारण एक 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 ज्याला असं म्हणू आपण टेकडीवरती थोडीच जागा आहे आणि त्या ठिकाणी एक दगड कोसळला तर सगळे दगड आपोआप कोसळतील, असे हे दगड भारतीय राज्य व्यवस्थेच्या शिखरावरती बसलेले आहेत, सत्तेत बसलेले आहेत. कॅपिटल मार्केट म्हणा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणा, बँकांचे चेअरमन म्हणा, इन्शुरन्स सेक्टरचे चेअरमन म्हणा, हे सगळे फायनान्स मिनिस्टर आणि पीएमओचे बोलवते धनी आहेत. एक दगड कोसळला तर सगळे दगड कोसळायला लागतील अशी आजची परिस्थिती आहे. त्यामुळे माधवी बुच बोलणार कसे? त्या पार्श्वभूमीवरती आता Gautam Adani आणि अदानी समूहाचे 310 मिलियन डॉलर्सची बँक खाती ही गोठवण्यात आलेली आहेत ती स्विस बँकांमधून. त्यामुळे 15 लाख जनतेला मिळणार होते नरेंद्र मोदींकडून. 2014 पूर्वीची त्यांची जी काही बकबक होती ती किती केवळ काँग्रेसला सत्तेवर खेचण्याकरता माध्यमांचा गैरवापर करून, प्रचारतंत्राचा गैरवापर करून या देशातल्या मध्यमवर्गीयांना आणि एकूणच त्यांच्या भक्तसमूहांना जी काही प्रेरणा निर्माण झाली होती की काळा पैसा म्हणजे काँग्रेसचा त्या स्विस बँकांमध्ये असतो, खरं तर तसं काहीच नव्हतं. खरं तर तसं काही नव्हतं. 2010-11 मध्ये प्रणब कुमार मुखर्जींनी एक जो रिपोर्ट दिला, अर्थात त्याच्यातही काही नव्हतं, पण तो एक पार्लमेंटच्या पटलावरती सादर करण्यात आलेला अर्थमंत्र्यांचा रिपोर्ट होता आणि प्रणब कुमार मुखर्जी अर्थमंत्री होते. Black money in Swiss banks. पण एकूणच ब्लॅक मनी विषयीचा त्यांचा रिपोर्ट जरी तो फार समाधानकारक नसला तरी जे काही सांगायचं होतं भारत सरकार म्हणून हे लोकसभेच्या पटलावरती आलंय, असं हे धैर्य लोकसभेच्या पटलावरती काही सांगण्याचं मोदी सरकारचं आहे का? अर्थातच नाही. हे पत्रकारच परिषद घेत नाही तर लोकसभेच्या पटलावरती हे जाऊन काय मांडतील एवढी हिंमतच नाही. आणि आता तर काँग्रेस आणि इंडिया अलायन्स एवढ्या मजबूतीने त्या ठिकाणी उभा आहे, त्यांच्यासमोर मोदींना 56 इंच छाती घेऊन या ठिकाणी अदानी आणि अदानी समूहाच्या या 310 मिलियन डॉलरचं नेमकं खरं काय हे सांगण्याची हिंमत होणार नाही. Haryana election, Maharashtra election, Jharkhand election आणि काश्मीर इलेक्शन तोंडावर आहे आणि हिंडेनबर्ग तिसऱ्यांदा बोलू लागले, तिसऱ्यांदा त्यांनी हे गौप्यस्फोट केलाय. काँग्रेस तर आठवड्यातून तीन तीनदा पत्रकार परिषद घेऊन बोलते, परंतु या देशाच्या जे कॅपिटल मार्केट संचालन करतं सेबी, ते खरं तर निष्पक्ष, निस्पृह आणि पारदर्शक असलं पाहिजे. हे ठेवीदार आणि गुंतवणूकदारांच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहे. जगभर आता सेबीची बदनामी होते आहे, विदेशी गुंतवणूक या देशात येत नाहीये आणि देशी गुंतवणूकदार संस्था मार्केट पडण्यापासून रोजच वाचवतायत, म्हणजे बँका आणि इन्शुरन्स सेक्टर मार्केट सांभाळून आहे. किती दिवस सांभाळणार? मार्केटमध्ये एक अविश्वासाचं वातावरण आहे आणि हा फुगा बलून 83,000 पर्यंत गेलेला आहे. याच्यामध्ये तो बलून जेव्हा फुटेल तेव्हा सर्वसामान्य लोकांचं प्रचंड नुकसान झालेलं असेल, जसं ते 4 जूनला झालं. जवळजवळ 8,000 अंशाने मार्केट कोसळलं. 1 जूनला अदानींसकट, अंबानींसकट आणि सर्व नेते मंडळींसकट सर्वांनी प्रचंड पैसा कमवला, जवळजवळ 31 लाख कोटी. पण 4 जूनला जे पैसे बुडले ते सामान्य गुंतवणूकदारांचे आणि ते जवळजवळ 25 लाख कोटी बुडले.
असा हा अदानींचा प्रताप, असा हा मोदी आणि शहांचा प्रताप आणि असा हा सेबीचे चीफ माधवी बुच यांचा प्रताप आपल्याला माहित असूनही आता हिंडेनबर्ग जे सांगतायत, केवळ हिंडेनबर्ग सांगतात म्हणून नव्हे, तर स्विस बँकांमधून जे 310 मिलियन डॉलर्स आहेत ते गोठवण्यात आले, ही तिथल्या स्थानिक कोर्टाची, स्विस कोर्ट, आणि ते सुद्धा स्विस क्रिमिनल कोर्टाची ऑर्डर आहे. आणि ही ऑर्डर अर्थातच माध्यमांमधून छापून आलेली आहे, जिनेवा जवळच आहे. आता खरा मुद्दा असा आहे की 23 पासून अदानींच्या संदर्भामध्ये हिंडेनबर्ग बोलू लागले. 23 पूर्वी बँकांमधली त्यांची कर्ज आणि त्या कर्जाचं नॉन पेमेंट म्हणजे ते नॉन परफॉर्मिंग होणं, ते विलफुल डिफॉल्ट होणं, याविषयी बँकिंग कर्मचाऱ्यांच्या संघटना बोलणं, अर्थतज्ञ बोलणं, या सगळ्या गोष्टी होत असताना राहुल गांधी बोलायला लागले. त्यानंतर अदानीचं भांड फुटायला लागलं. आता सवाल जबाब जे होत आहेत त्यात मोदी सरकारची इज्जत ही पडायला लागली आहे. कारण मोदींची इज्जत, शहांची इज्जत म्हणजे अदानींची इज्जत, असं ते समीकरण आहे. म्हणून ते मोदानी प्रकरण आहे. ते केवळ अदानी प्रकरण नाहीये, तर ते मोदानी प्रकरण आहे. मोदी अधिक अदानी म्हणून ते मोदानी आहेत. आणि आता अदानींच्या समूहाचे जर 310 मिलियन डॉलर्स ही साधी रक्कम नाहीये, हे जर स्विस कोर्टाने गोठवण्यात आले बाय थ्रू अन ऑर्डर, तर गौतम अदानीच्या स्पोक्स पर्सन सांगणार की आमचा त्याच्याशी काही संबंध नाही. मग तुमचा संबंध ज्याच्याशी आहे त्या व्यवहारांविषयी बोला ना. माधवी बुचने सांगावं तुमचा संबंध कशा कशाशी आहे. आणि स्विस कोर्ट आणि युनोचं कोर्ट हे सगळं जवळच आहे आणि ते चौकशी कशाची करतायत? सत्य हे आहे की पॅराडाईज पेपर्स आणि पनामा पेपर्स जे शोध पत्रकारिता करणारे जगभरचे लोक एकत्र येऊन ज्यांनी शोध घेतला की शेल कंपन्यांमध्ये गुंतवणूक करणारे असे किती मोठे भारतीय आहेत, जवळजवळ 500 मोठे उद्योगपती, अमिताभ बच्चन सकट अनेक नट नट्या यांचे पैसे पनामा पेपर्स, बर्मुडा ट्रँगल आणि पॅराडाईज पेपर्स अशा किती ठिकाणी यांचे पैसे गुंतलेले आहेत शेल कंपन्यांमध्ये, याची यादीच जेव्हा छापण्यात आली पनामा पेपर्सच्या वेळेस, ते साधारणपणे 2010, 15, 17 या कालखंडात आलेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे जगभरचे लोक, अगदी पुतीन सुद्धा, आणि या सर्वांची नावं त्या ठिकाणी आहेत. त्यात एक नाव Gautam Adani, जे अदानी ग्रुपच्या शेल कंपन्यांमध्ये प्रमुख संचालक आहेत, त्यांचं नाव आहे. आणि त्याची जी चौकशी आहे त्या चौकशीचा एक भाग म्हणून संघटितपणे जे पत्रकार एकत्र येऊन हे जे शोधकार्य करतायत आणि लिखाण करतायत त्याची चौकशी म्हणजे पनामा पेपर्स मधले लोक आणि पनामा पेपर्स मधले लोक याची जगभर चौकशी चालू आहे. अमेरिकेतले लोक कोण, रशियातले लोक कोण, चीनमधले लोक कोण, कोण किती नवाब शहा, सत्ताधारी हुकुमशहा, ह्या सगळ्यांचे पैसे, अगदी नवाब शरीफांसकट सगळे, ह्या सर्वांचे पैसे पनामा पेपर्स आणि पॅराडाईज पेपर्स मध्ये कोणाकोणाचे नाव आहेत, त्याच्यामध्ये Gautam Adani आहेत. आणि म्हणून 310 मिलियन डॉलर्स हे फ्रीज झाली आहेत, गोठवण्यात आलेली आहेत. आता जवाब दो Gautam Adani, जवाब दो विनोद अदानी, हा प्रश्न भारतीयांनी विचारायचा नाही तर कोणी विचारायचा? पण केवळ अदानीच का? जवाब दो नरेंद्र मोदी साहेब, पंतप्रधान जबाब द्या. कारण तुम्ही 15 लाख स्विस बँकातून तिथला काळा पैसा भारतीयांचा तमाम भारतीयांना वाटणार होतात. आता अदानीचे 310 मिलियन डॉलर्स याच्यावरती कब्जा करा आणि त्या आपल्या ज्या योजना आहेत ना, मग लाडकी योजना, लाडकी बहीण असो किंवा ज्या अनेक योजना तुम्ही जाहीर करता त्याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या पटीने हा पैसा आहे, हा वाटा गरिबांमध्ये असेल हिंमत तर हे करून दाखवा. त्यामुळे हिंडेनबर्गने केलेलं हे अदानीचं एक्सपोजर केवळ नाही तर हे मोदी सरकारचं पण एक्सपोजर आहे. आणि म्हणून याच्यामध्ये आम्ही नाही त्यातले असं जरी गौतम अदानींनी सांगितलं तरी संपूर्ण युरोपातल्या वर्तमानपत्रातून आणि जगभरच्या वर्तमानपत्रातून Adani group ऑफ इंडस्ट्रीज हे छापून आलेलं आहे. आणि याला आव्हान देण्याचा प्रश्न जर अदानींना करायचा असेल तर भारतातल्या तमाम राजकीय पक्ष इंडिया अलायन्स मधल्या लोकांनी या प्रश्नावरती पत्रकार परिषदा घेऊन बोललं पाहिजे. आणि होय, विशेष करून मुंबईमध्ये हे बोललं पाहिजे. का मुंबईमध्ये अदानी संपूर्ण मुंबई शहर, संपूर्ण ठाणे शहर, संपूर्ण नवी मुंबई आणि रायगड आणि पालघर जिल्हा, ज्याला आपण MMRDA क्षेत्र म्हणतो, ते कब्जात घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि सध्या शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्या सरकारचा टूल, साधन म्हणून वापर होतोय. याच्याकरता सुद्धा मोदी या ठिकाणी 2 दिवसापूर्वी येऊन गेलेले आहेत. आणि मुंबई महानगर प्रदेश, मुंबई प्रदेश नव्हे, मुंबई नगरपालिका नव्हे, मुंबई महानगर परिषद म्हणजे MMRDA ही अदानींच्या घशात घालणं असा एक मोठा मेगा प्लान मोदी सरकारने केलेला आहे. कारण नीती आयोगाचा पेपर, तो स्वीकारलेला आहे cabinet committee of central government आणि त्याची अंमलबजावणी या देशातले, या मुंबईतले नोकरशहा करणार आहेत. अदानीच्या घशात मुंबई जाणं, MMRDA जाणं हे एका बाजूने होत असताना अदानीचे 310 मिलियन डॉलर्स कसे गोठवले गेलेले आहेत स्विस क्रिमिनल कोर्टातून, एवढ्या सगळ्या गोष्टी उघडकीस आल्यानंतर या देशातल्या सत्ताधारी आणि राजकीय निवडून आलेल्या लोकांनी आपले डोळे उघडे ठेवणं हे आवश्यक आहे आणि त्यांनी बोलतं होणं आणि रस्त्यावरची लढाई करणं हे जनतेला अभिप्रेत आहे. आपल्या डोळ्या देखत अदानी हा देश लुटतोय, ती मुंबई असेल किंवा मणिपूर असेल. होय, अदानी आणि मोदी मणिपूर पण लुटतायत आणि मुंबई पण लुटतायत. स्विस बँकांमध्ये 310 कोटी, 310 मिलियन डॉलर्स हे त्या ठिकाणी गोठवण्यात आले. या बातमीची दखल हिंडेनबर्गने सांगितलेली आहे, पण आपण सर्वांनी भारतीयांनी ते घेणं अत्यंत आवश्यक आहे. किती मोठा आर्थिक कट या संपूर्ण व्यवहारात आहे हे कृपया समजून घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून राजकारण हे अर्थकारणापेक्षा वेगळं नाहीये, अर्थकारण हे राजकारणापेक्षा वेगळं नाहीये. अर्थकारण आणि राजकारण या दोघांनी मिळून या देशाचं समाजकारण पण बिघडवलं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना आपल्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारी ही घटना 2014 ते 2024 आम्ही काळा पैसा खणून काढू असं म्हणणारे नरेंद्र मोदी काळ्या पैशाची अनेक आग्रह त्यांनी निर्माण केलेले आहेत. आणि म्हणूनच 16 नोव्हेंबर 2016 ला केवळ 17 लाख कोटीचा एकूण करन्सी ज्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये होती, नोटाबंदी जाहीर झाली तेव्हा, अहो ती करन्सी आता 32 लाख कोटी आहे. त्याला supporting reserve reserve bank of इंडियात आहेत का? इथपासून निवडून आलेल्या खासदारांनी आणि लोकप्रतिनिधींनी विचारणं आवश्यक आहे किंवा नाही असा प्रश्न आता जनता विचारते. कारण अदानींचा पैसा, काळा पैसा तो स्विस बँकांमध्ये स्विस क्रिमिनल कोर्टाने गोठवलेला आहे आणि तो 310 मिलियन डॉलर्स आहे. इथेच थांबतो. चर्चा सुरूच राहिली पाहिजे, कारण हा प्रश्न या देशाच्या दृष्टीने अत्यंत गंभीर आहे. धन्यवाद. इथेच थांबतो.